अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय. भस्म महिमा. समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार मीटर उंच असलेल्या गगनस्पर्शी गगनगडावर महाराजांची हठयोगयुक्त कठोर साधना दिनरात्र चालली होती. अधूनमधून गगनगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावातून काही धनगर मंडळी आपल्या शेळ्या मेंढ्या चरावयास गगनगडाच्या जंगलात घेऊन येत असत. एका खडकावर बसलेले, संपूर्ण अंगाला भस्म लावलेले, पूर्ण समाधी अवस्थेत स्थिर राहून अमृतानंदाचा आस्वाद चाखत महाराजांची तपश्चर्या चालली होती. अनेक दिवस रात्र महाराज एकाच जागी ध्यानस्थ बसून असल्याने त्यांच्या कृश कुडीवरून प्रत्ययास येत होते. एक माऊली, जी जातीने धनगर असलेली, नेहमी आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन गडावरील जंगलात येत असे. एक साधू संपूर्ण अंगाला भस्म फासलेले, दररोज एकाच ठिकाणी स्थिर बसलेले तिच्या दृष्टीस पडत असत. त्या माऊलीने विचार केला, हा बाबा नेत्र बंद करून स्थिर अवस्थेत एकाच जागी बसलेला असतो. शरीराचे हलणे चालणे नाही, बोलणे नाही आणि एका जागेवरून उठणे नाही. मग हा बाबा काय खात असेल? ह्या बाबाने जर काय खाल्ले पिल्ले नाही तर हा बाबा जगणार कसा? असा मातृभाव तिच्या मनात निर्माण झाला. महाराज कोण आहेत हे तिला माहीत नव्हते. महाराजांना ती ओळखत देखील नव्हती. तरी देखील हा बाबा जगावा असे तिच्या मातृहृदयास सतत वाटत होते. ती आपल्या पदराने महाराजांच्या अंगावरील भस्म पुसू लागली. तिने बांबूची एक पोकळ नळी घेतली आणि शेळीचे दूध काढून नळीद्वारे महाराजांच्या मुखात ओतू लागली. परंतु महाराज ध्यानस्थ व समाधी अवस्थेत असल्यामुळे दूध त्यांच्या पोटात जाण्याऐवजी घरंगळत छातीवरून पोटावर जाई. बाबांच्या अंगावर सांडलेले दूध ती माऊली पुसून काढी. या बाबाच्या पोटात काही गेले नाही, हा बाबा उपाशी आहे अशी मनात खंत घेऊन शेळ्या मेंढ्यांसह ती माऊली सायंकाळी आपल्या घरी परत जाई. दुसऱ्या दिवशी शेळ्या मेंढ्या घेऊन ती माऊली आल्यावर तोच प्रकार. बाबांच्या संपूर्ण अंगाला भस्म फासलेले असून बाबा समाधीस्थ होऊन त्याच खडकावर बसलेले. पुन्हा ती माऊली आपल्या पदराने महाराजांच्या अंगावरील भस्म पुसून काढी व शेळीचे दूध काढून बांबूच्या पोकळ नळीद्वारे महाराजांच्या मुखात ओतण्याचा प्रयत्न करी. पुन्हा ते दूध महाराजांच्या छातीवर घरंगळत येई. पुन्हा ती आपल्या पदराने महाराजांच्या अंगावर सांडलेले दूध पुसून काढी.
त्या माऊलीची मातृयुक्त भावनेने केलेली सेवा महाराजांच्या चरणांवर रुजू होत होती. श्री महाराजांचे नेत्र जरी बंद असले तरी महाराज अंतर्चक्षुद्वारे तिची करुणामय सेवा न्याहाळीत होते. आणि काय आश्चर्य, करुणाकर गगनगिरी नाथांची काय लीला! जातीने धनगर असलेल्या त्या माऊलीच्या अंगावर पांढरे कोड होते. एक दिवस तिच्या लक्षात आले की आपल्या अंगावरील सर्व पांढरे कोड नाहीसे झाले आहे. तिने साधूंची लीला ओळखली आणि तिच्या मुखातून उद्गार निघाले, बाबा, मी तुमच्या अंगावरील भस्म पुसून टाकीत होते आणि आपण दररोज माझ्या अंगावरील कोडाचा एक एक भाग नाहीसा करत होतात. बाबा, आपण धन्य आहात. त्या माऊलीने जाणले, हे बाबा साधारण नसून साक्षात भगवंत आहेत. जे अर्चिती भस्मभाळी तया भय नसे वेळ काळी, सांगे शिवचंद्र मौळी महिमा असा भस्माचा.